नाशिक, सिडको येथे 6 महिन्याच्या बाळाला पळवून नेण्याचा प्रयत्न. नाशिक जिल्ह्यातील सिडकोतील दत्त चौक येथे बुधवारी दिनांक 4 जुलै दुपारी एका 6 महिन्याच्या बाळाला घरातून एक महिला पळवून नेत असल्याची घटना घडली. मुलाच्या आईने आरडाओरडा केल्याने मूल पळवणारी महिला पळून गेली. माहितीनुसार दत्त चौक येथे वरच्या मजल्यावर राहणाऱ्या कोळी कुटुंबियांच्या घरातून लहान बाळाला पळवून नेण्याचा प्रकार झाला. बुधवारी दिनांक 4 जुलै दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या सुमारास मुलाची आई बाळाला झोळीत झोपवून बाथरूममध्ये गेल्या होत्या. बाळाचा आवाज ऐकून आई बाहेर आली तर महिला बाळाला पळवून नेत होती. यामुळे त्यांनी आरडाओरड केला व बाळाची महिलेकडून सुटका केली. मात्र सदर महिला पळून गेली. या मुलाचे वडील सचिन कोळी कंपनीत कामाला गेले होते. सायंकाळी घरी आल्यावर त्यांनी अंबड पोलिसांत तक्रार केली. रात्री वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला आहे.
मी बाथरूमला गेली सर आणि ते एक बाई आली आणि त्याला घेऊन जात होती. 12चा टाईम होता. 6 महिन्याचा बाळ. तिने झोक्यामध्ये काढलं, बाहेर आली तेव्हा आवाज आला बाळाचा, तेव्हा मला माहीत कळलं. घरी कोणीच नाही, गल्लीत नाही. मिस्टर कामाला गेले होते. 1 वर्ष झालं आणि या रूमात याला 1 महिना झाला.
पोलीस स्टेशनला काही तक्रार वगैरे केली का?
हो, केली.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेली?
Ambad police station.